नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
कोडोली तालुका पन्हाळा येथे प्रजापिता ब्रह्माकुमारी विश्वविद्यालयात रक्षाबंधन सण मोठ्या उत्साहात साजरा. तणावाचे व क्रोधाचे मूळ कारण मानवाच्या मनातील निगेटिव्ह विचार असून स्वस्थ बनायचे असेल तर मनात पॉझिटिव्ह विचार असणे गरजेचे आहे. यासाठी आध्यात्मिक विचारांची गरज आहे, असे मत प्रजापिता ब्रह्मकुमारी विश्वविद्यालय माउंट अबू मधुबन येथील संदेशवाहक BK Bhagwanbhai यांनी येथील प्रजापिता ब्रह्माकुमारी विश्वविद्यालय कोडोली सेंटरमध्ये रक्षाबंधन सण साजरा करण्यात आला. त्यावेळी बोलताना आपल्या अध्यक्षीय भाषणात ते बोलत होते. कोडोली येथील प्रजापिता ब्रह्माकुमारी विश्वविद्यालय कोडोली सेंटरमध्ये हा कार्यक्रम पार पडला. यावेळी बोलताना भगवानभाई म्हणाले, ह्या युगात आई वडील व शिक्षक यांनी संस्कारी बनणे गरजेचे आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या उदरात गर्भ असल्यापासून त्यांच्या आई जिजाबाई यांनी हिंदू राष्ट्राचे व युद्धाचे धडे गिरवले होते. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज घडले आणि आत्ताच्या मातांच्या हातून मोबाईल सुटत नसल्याने मुलेही मोबाईलच्या व्यसनाधीन होत आहेत.
ओम शांती. आज विशेष रक्षाबंधन पावन पर्वच्या प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयातर्फे सर्व भारतीयांना रक्षाबंधनाच्या पावन पर्वच्या शुभेच्छा, शुभेच्छा, शुभेच्छा. या राखी बांधून घ्या आणि राखी बांधून घेण्याबरोबर स्वतःच्या मनाचं, तनाचं, परिवाराचं, समाजाचं रक्षण वाईटापासून करा. आणि वाईटापासून रक्षण करण्यासाठी तुमच्यामधली एक वाईट गोष्ट, स्ट्रेस असेल, नाराजी असेल, डिप्रेशन असेल, व्यसन असेल, नॉनव्हेज असेल अथवा निगेटिव्ह प्रवृत्ती असेल, ती आज परमेश्वराला दान करा, भेट या रूपामध्ये देऊन टाका आणि खऱ्या अर्थानं रक्षाबंधन साजरं करा. ओम शांती.
यासाठी सर्वांनी मोबाईल कामापुरताच वापरावा असे मत त्यांनी व्यक्त केले. यावेळी बोलताना कोडोली प्रजापिता ब्रह्माकुमारी विश्वविद्यालय कोडोलीच्या सुनंदा बहेनजी म्हणाल्या, रक्षाबंधनात वापरत जात असलेल्या राखीला दोन धागे असतात. एक धागा स्नेहाचा व एक धागा सहयोगाचा असतो. तो स्नेह व सहयोग राखी बांधणाऱ्याने व राखी बांधून घेणाऱ्यांनी आचरणात आणायचा असतो, असे सांगत रक्षाबंधन का साजरा करतात याचे आध्यात्मिक महत्त्व सांगितले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रतिभा बहेनजी यांनी केले तर आभार क्षमा बहेनजी यांनी मानले. यावेळी विशाल भाई, सुप्रिया बहेनजी, वैशाली पवार यांच्यासह नागरिक उपस्थित होते. ग्रुप ऑफ मीडियासाठी गीतांजली केकरे, वारणा, कोडोली.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.